टायरमधील हवा कमी असल्याचा बहाणा करत चारचाकी वाहनातून ईश्वरलाल अभिमान सोनवणे यांचे एक लाख सत्तर हजार रुपये पळवून नेल्याचा जबरी चोरीचा गुन्हा तालुका पोलिसांनी अवघ्या पाच तासात उघडकीस आणला असून दोन आरोपींना अटक करत चारचाकी वाहनासह चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी दोघांविरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवघ्या पाच तासात तपासाची चक्रे फिरवीत अजनाळे बारीत नाकाबंदी करत जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. दोन दिवसात दोन दमदार कारवाया केल्याने तालुका पोलिसांचे कौतुक होत आहे. गौतम गंगाराम पगारे वय बासष्ट, राहणार देवळाली कॅम्प नाशिक, नवाज हनीफ शेख वय छत्तीस, राहणार देवळाली कॅम्प नाशिक अशा अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वात तालुका पोलिसांच्या पथकाने केली आहे.
मी पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, धुळे तालुका पोलीस स्टेशन. आमच्या धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता एक ईश्वर अभिमान सोनवणे, राहणार तिसगाव कल्याण यांना आम्ही तुम्हाला पैसे डबल करून देतो, एका लाखाला तीन लाख असे रुपये करून देतो अशी त्यांना लालूच दाखवून गौतम पगार यांनी त्यांना बोलून घेतलं. त्या ठिकाणी शुगर स्पाईस कुंदाने फाटा या ठिकाणी त्यांनी त्या फिर्यादींना बोलवून त्यांना गाडीमधून खाली उतरायला सांगितले व जबरदस्तीने त्यांच्याकडील जी एक लाख सत्तर हजार अशी कॅश होती ती त्यांनी त्यांना ढकलून गाडी घेऊन पळून गेले. त्यानंतर सदरबाबत आम्हाला माहिती मिळाली. आम्ही तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण पथक असं मिळून आम्ही तपासाची दिशासूत्र ठरवली. त्यानंतर दरम्यान आम्ही आमचे माननीय एस पी साहेब श्री श्रीकांतजी धिवरे साहेब, ॲडिशनल एस पी साहेब काळे साहेब, तसेच एस डी पी ओ श्रीयुत साजन सोनवणे साहेब यांच्याशी देखील आम्ही सदर गुन्ह्याच्या तपासासंदर्भात चर्चा केली. त्यानंतर त्यांनी आम्हाला दिलेल्या मार्गदर्शन सूचनाप्रमाणे आम्ही सदर गाडी व गाडीमधील दोन इसम जे होते ज्यांनी फिर्यादींकडून रोख रक्कम घेऊन पळाले होते त्या दिश त्या दृष्टीने आम्ही तपास सुरू केला. त्यानंतर त्या गाडीचा पाठपुरावा करत बातमीदारांमार्फत आम्ही ती गाडी कोणत्या दिशेने गेली याविषयी माहिती घेतली तर ती आम्हाला अजनाळे बारी या ठिकाणी गेल्या त्या दिशेने गेल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी आम्ही नाकाबंदी आयोजन केलं. त्या ठिकाणी सदर गाडी व गाडीमधील दोन इसम, आरोपी इसम यांना ताब्यात घेतलं. त्यांना पोलीस स्टेशन येथे आणल्यानंतर त्यांच्या गाडीमध्ये तप तपास घेतली आम्ही, तर त्या ठिकाणी आम्हाला एक लाख सत्तर हजार रोख रक्कम आम्हाला मिळून आली. सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस I Gutte करत आहेत आणि मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने पुढे आम्ही या गुन्ह्यातील आरोपींनी अजून काही गुन्हे केले का याचा आम्ही शोध घेत आहोत. नमस्कार.
आळंदी येथील बाबाच्या मदतीने पत्नीने पतीचा काटा काढल्याची धक्कादायक घटना भडगाव येथे घडली आहे. पोलीस तपासातून सदरची घटना उघडकीस आली असून पत्नी व बाबाविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यात वापरलेलं चारचाकी वाहन देखील पोलिसांनी जप्त केलं आहे. अधिक तपास भडगाव पोलीस करत आहे. पुष्पा किशोर पाटील राहणार भडगाव व राजेंद्र गंगाधर शेळके राहणार खेड आळंदी पुणे असे अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींचे नावे आहे. भडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एकतीस मार्चच्या मध्यरात्री भडगाव ते तरवाडे दरम्यान असलेल्या रस्त्यावर किशोर शिवाजी पाटील यांचा मृतदेह आढळून आला होता. यावरून भडगाव पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र सदर मयताची बारकाईने तपासणी केली असता भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांना घातापाताचा संशय आल्याने त्यांनी तपासाची चक्रे फिरवीत मयताच्या पत्नीला ताब्यात घेत विचारपूस केली असता आळंदी येथील बाबा राजेंद्र शेळके हे मयताला लोकांकडून घेतलेले उसनवारीचे पैसे देण्याचा बहाणा करत व पत्नीला त्रास देत असल्याने पतीला चारचाकी वाहनात टाकत पत्नी व बाबा या दोघांनी मिळून पतीचा काटा काढल्याची कबुली दिली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, चाळीसगाव परिमंडळच्या अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे.
मी अभयसिंह देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक, चाळीसगाव उपविभाग. एकतीस मार्च रात्री पहाटे दोन वाजता भडगावमधील पळसखेडा रस्त्यावर एक डेड बॉडी मिळून आली. स्टाफने तात्काळ भेट देऊन त्या डेड बॉडीची ओळख पटवली असता ती डेड बॉडी ही किशोर शिवाजी पाटील, राहणार पळसखेडा या मनुष्याची असल्याची आमची खात्री पडली. यावरून अकस्मात मृत्यू दाखल होता. तर बॉडीची बारकाईने पाहणी पी I Pandurang Pawar यांनी केली असता थोडासा घातपाताचा संशय आम्हाला आला. यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याचा तपास केला. घरच्यांची सखोल चौकशी केली असता असे लक्षात आले की पुष्पाबाई ही मयताची बायको आणि मयत यांच्यामध्ये पैशाच्या देण्याघेण्यावरून बरेच वाद होते. तिची चौकशी केली असता तिने सांगितले की आळंदी येथे राहणारा राजेंद्र शेळके महाराज ह्याने आणि तिने मिळून तिच्या नवऱ्याचा काटा काढला होता. तर राजेंद्र शेळके महाराज याचा आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तात्काळ शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेऊन पुढील चौकशी केली असता असे समजले की मयत मयत हा त्याच्या मयताची बायको आणि राजेंद्र शेळके यांचे प्रेमसंबंध होते आणि त्यामुळेच त्यांनी मयताचा काटा काढण्याचा निर्णय घेतला होता. यामध्ये सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक Shri Maheshwar Reddy sir, additional madam Shri Kavita Nerkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Pandurang Pawar, A P I Chandrasen Palkar, P S I Shekhar Domale, head constable Nilesh Brahmankar, police constable Bhushan Shelar, police constable Bhushan More यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः करत आहे.
उकाड्यामुळे घरावर झोपले अन तीच संधी साधत चोरट्यांनी शेतकऱ्याच्या घरात आत सफाई करत दोन तोळे सोन्यासह वीस हजार रुपये रोख चोरून नेल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास गरताड या गावी घडली आहे. घटनेची माहिती मिळताच मोहाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचत पंचनामा करत गुन्हा दाखल केला आहे. मोहाडी पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. गरताड येथील वामन नंदलाल पाटील हे शेतकरी आपल्या कुटुंबासह रात्रीच्या सुमारास घरावर झोपण्यासाठी गेले होते. त्याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास घराचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला व कपाटातील दोन तोळे सोन्याच्या दागिन्यासह वीस हजार रुपये रोख चोरून नेले आहे. चोरीच्या घटनेमुळे गरताड गावात एकच खळबळ उडाली असून मोहाडी पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. दोंडाईचा येथे एकावर प्रतिबंधात्मक कारवाई टाळण्यासाठी L C B P I यांच्या सांगण्यावरून लाचेची मागणी करणाऱ्या एल सी बीच्या दोन कर्मचाऱ्यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडत कारवाई केली आहे. दोन लाख रुपयांची मागणी केली असता तडजोडी अंती दीड लाख रुपये स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दोंडाईचा येथे एल सी बीच्या दोन कर्मचाऱ्यांना बेड्या ठोकल्या आहे. या प्रकरणी L C B P I Dattatray Shinde यांच्यासह पोलीस कर्मचारी अशोक पाटील व नितीन मोहने यांच्या विरोधात दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एल सी बी पी आयसह एल सी बीच्या दोन कर्मचाऱ्यांवर कारवाई झाल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी तिघा आरोपींना आज न्यायालयात हजर करणार असल्याची माहिती मिळाली आहे. सदरची कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली आहे.
आर्वी येथील लग्न कार्यात झालेला चोरीचा गुन्हा अवघ्या सहा तासात उघड करत तालुका पोलिसांनी मालेगावच्या दोघा चोरट्यांना अटक करत दागिन्यांसह चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तालुका पोलीस अधिक तपास करत आहे. दरम्यान अवघ्या सहा तासात गुन्हा उघडकीस आणल्याने तालुका पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मोहम्मद सोयब मोहम्मद सलीम वय सव्वीस वर्ष, राहणार पवारवाडी मालेगाव, मोहम्मद रफिक मोहम्मद शराफत अली सिद्दीकी वय एकोणीस वर्ष, राहणार पवारवाडी अशा दोघा चोरट्यांच्या मालेगावात जाऊन तालुका पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. सीसीटीव्ही फुटेज, अत्याधुनिक तपास तंत्र व गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या सहा तासात पोलिसांनी लग्नातील चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वात तालुका पोलिसांच्या पथकाने केली आहे.
धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आर्वी या ठिकाणी कन्यादान मंगल कार्यालय या ठिकाणी दिनांक तीस मार्च रोजी विवाह सोहळा होता. सदर सोहळ्यामध्ये या गुन्ह्यातील फिर्यादी यांचे भाऊ गणेश कुलकर्णी यांचा विवाह होता. विवाहासाठी आणलेले दागिने व रोख रक्कम हे फिर्यादींच्या आईच्या पर्समध्ये, बॅगमध्ये ठेवले होते. सदर विधी चालू असताना दोन युवक कार्यालयामध्ये येऊन त्यांनी सदर फिर्यादींच्या आईच्या ताब्यात असलेली बॅग चोरून नेली. चोरून नेल्यानंतर सदरबाबतची माहिती आर्वी बीट दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक विजय पाटील यांना मिळाली. त्यांनी तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार कुणाल पाटील व इतर टीम असे मिळून सदर गुन्ह्याचा तपास हाती घेतला. सदर मंगल कार्यालय या ठिकाणी सी सी फुटेजच्या आधारे सदर आरोपितांचा मागोवा घेत ते मालेगावपर्यंत पोहोचले. मालेगावमधून त्यांनी सदर गुन्ह्यातील दोघी आरोपितांना अटक केली. त्यांनी या गुन्ह्यामध्ये चोरून नेलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम अशी दोन लाख एकोणावीस हजार नऊशे रुपयाची रोख रक्कम व दागिने अशी शंभर टक्के गेलेली मालमत्ता हस्तगत केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विजय पाटील करत आहे.